त्याच्याबद्दल आपले जे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते सावंत सर आपल्याला सांगू शकतील, मी त्याबद्दल बोलणं योग्य नाही.
तुम्ही स्टेजवर होता, तुम्ही स्टेजवर.
नाही, मी बोलणं योग्य नाही. कसं आहे, ज्याला जी अथॉरिटी आहे ज्याला जी अथॉरिटी आहे त्यांनी ते बोललेलं योग्य आहे.
अं, काल खासदार ओमराजे असे म्हणाले की भाजपचे काही खाजगी भाजपचे काही लोक, खासदार ओमराजे असं म्हणाले काल की भाजपचे काही लोक मला खाजगीमध्ये सांगतात की आम्ही तुमच्यासोबत आहे.
काय म्हणता? बरं, मग त्यांनी नावं सांगावी ना, आणि मग मी सांगतो त्यांच्या अलीकडे, उजवीकडे, डावीकडचे मला कोण कोण बोलतं, रेकॉर्डिंग पाठवतो. काय काय अर्थ आहे?
म्हणजे आमदार खासदार आमदार नंदुराजे वगैरे बोलतात आपल्याला आमदार
मी काही सांगणार नाही. तुम्ही आता काय एक मिनिट, आता हे कॅमेरे बंद करून टाका, विषय तिसरीकडे चालला.
त्यांच्या डावीकडे उजवीकडे असं. ते पाच हजार कोटीचे विकास कामं कुठे आहेत त्यांनी दाखवा असं आपल्याला त्यांनी थोडक्यात आव्हान,
त्यांना त्यांना बोलवा ना तुम्ही, त्यांना समोर बोलवा, बसून आपण चर्चा करू ना. बिलकुल बोलवा त्यांना. ते त्यांनी त्यांच्या अडीच वर्षामध्ये काय काय केलं, अडीच वर्षात तेही त्यांनी सांगावं. आणि मग माझी लिस्ट, ज्यांनी कोणी तो कार्यक्रम घेतला ना, ते लिस्ट घेऊन येतील. मग एक एक झालं नाही झालं करता येईल ना आपल्याला.
महायुतीचा उमेदवार डिक्लेअर होत नाही. खासदार ओमराजे निंबाळकर यांचं म्हणणं असं आहे की भाजप घाबरतंय उमेदवार डिक्लेअर करायला.
एक प्रकारे आव्हान दिले दादा.
नाही, भाजप प्रचंड घाबरलेला आहे हे तुम्हाला दिसतंयच ना सगळ्यांना. म्हणजे थरथर कापतोय आम्ही सगळेजण, सगळ्यांना दिसतंय ना ते.
मग उमेदवार कधीपर्यंत डिक्लेअर होऊ शकतो?
काय म्हटलं?
उमेदवार कधीपर्यंत महायुतीचा डिक्लेअर होऊ शकतो?
असं काही सांगता येत नाही.
दादा शेवट
म्हणजे हे नाही, महाविकास आघाडीने त्यांचे उमेदवार डिक्लेअर केलेत का? धाराशिवचा उमेदवार डिक्लेअर केला का?
हां
पण त्यांचं टेंटेटिव्ह असं चाललंय की जिथले स्टँडिंग त्यांचे उमेदवार
एक
हे टेंटेटिव्ह आहे ना, टेंटेटिव्ह काय सांगता येतं?
आहेत ते असणार आहेत.
माझी तर माहिती खूप वेगळी आहे. इथे बऱ्याच आश्चर्य आश्चर्यचकित व्हाल तुम्ही, अशा गोष्टी घडणार आहेत.
सांगा की दादा उलट बरोबर आम्हाला लोकांनी आश्चर्यचकित.
मी सांगत नाही. हा, मग ते सस्पेन्समध्ये राहतो. त्याच्यातले खरी गंमत जी आहे, कारण कसं आहे, माझं नॉर्मली जे बोलायचं आहे ते मी प्रामाणिकपणे बोलतो. जे न जे सांगायचं नाही ते सांगत नाही. म्हणजे दात माझे दाखवण्याचे वेगळे, खाण्याचे वेगळे असं नाही. पण आपल्याकडे असे गडी आहेत की सकाळी मोठ्या मोठ्या आवाजामध्ये काय काय बोलतात आणि लगेच ते बोलणं झाल्यानंतर फोन मारून सांगतात. मी तुम्ही काय असं त्याच्याबद्दल काही वाईट वाटून वाटून घेऊ नका, ते करावं लागतं म्हणून केलं, पण आमची भूमिका अ ब क आहे. त्यामुळे मी म्हटलं की बऱ्याच गमती घडणार आहेत.
म्हणजे ओमराजे उमेदवार नसतील, ओमराजे उमेदवार नसतील.
की मी काही बोलणार नाही, बऱ्याच गमती आहेत सांगतो मी.
नाही नाही असं.
आणि जे तोंडावरती हे लोक काय बोलतात किंवा जे दिसतात तसे ते नाही आहेत, हे सुद्धा तुम्हाला क्लिअरली सांगतो मी.
नाही दादा, काय होतं माहिती का, प्रत्येक पत्रकार परिषदेचा विषय आहे की ते टाकला आणि त्यानंतर ते अवॉर्ड्स करायला भाग पाडला असा त्यांनी आरोप केला ओमराजेंनी.
असं कोणी आरोप केला? मी म्हटलं ना, हे अर्धवट रावांच्या आरोपांवरती मी बोलण्या लायकीचे ते लोक नाही आहेत. आरोप केला कशाच्या आधारे केला?
मी मी काही बोलेल ना, त्याला काय अर्थ आहे? आणि कसलं उद्घाटन? तुम्हा लोकांना हे माहिती असायला हवं की मोदी साहेबांनी या विषयाच्या बाबतीतलं जे औपचारिक कार्यक्रम घ्यायचा आहे कधी घेतला होता?
नाही नाही, कल्पना नाही.
कल्पना घ्या ना, कल्पना घ्या.
नाही.
त्यामुळे जे बोल म्हणजे जो बोलतोय त्याला ते बोलण्या लायकीचं नाही एवढं म्हणतो फक्त.
ठीक आहे. आजची आजची परिस्थिती आजची
दादा, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या वेळेस.
एक मिनिट, ह्यांचं संपू द्या मग.
आजची परिस्थिती पाहता, त्या त्याला अनुषंगानेच आहे दोन हजार चोवीस.
हां,
आजची परिस्थिती पाहता भूसंपादनाची प्रक्रिया सुरू आहे. प्रत्यक्षात धाराशिवकरांचं जे स्वप्न आहे रेल्वेचं ते कधीपर्यंत सत्यात येऊ शकतं? एक टेंटेटिव्हली तुम्हाला वाटतं वैयक्तिक ते काय?
नाही, त्याच्या बाबतीमध्ये टेंडरिंगची प्रक्रिया जी आहे, स्क्रुटिनी वगैरे ती एकीकडे चालली आहे, भूसंपादनाची प्रक्रिया दुसरीकडे चालली आहे. ते योग्य पद्धतीने जेव्हा दोन्ही कामं होतील तेव्हा प्रत्यक्षात फिजिकल काम सुरू होईल. त्या बाबतीमध्ये असं काही अमुक डेट तमुक डेट असं काहीच नाही.
सत्तर टक्के भूसंपादनाचा काही नियम आहे का त्याच्यामध्ये, की सत्तर टक्के जर भूसंपादन झालं असेल तरच टेंडर प्रक्रिया सुरू करावी असं?
मला तेवढी नाही कल्पना, पण माहिती घेऊन सांगतो ना तुम्हाला. ते मी आधीच सांगितलं की हे लोक काही बोलण्या लायकीचे पण नाही. त्यांनी केलेलं काम जे आहे इतकं सुमार आहे, इतकं सुमार आहे. तुम्ही बघा ना आता एम आय डी सीचा विषय, अडीच हजार एकरची एम I D C कौडगावला, technical textile park कधी डिक्लेअर झालं? दोन हजार एकोणीसला. दोन हजार एकोणीसला काय केलं ह्या दोन्ही तिन्ही जे कोण आहेत नग, त्यांनी काय केलं? एक तरी बैठक लावली का अडीच वर्षात? उद्योगमंत्री शिवसेनेचे होते, अनिल देसाई, काय सुभाष देसाई साहेब होते.
सुभाष देसाई.
एक तरी बैठक लावली का? एक तरी मागणी केली का? दहा हजार रोजगार निर्मिती होऊ शकेल असा तो प्रकल्प. यांना साधी बैठक लावता नाही आली, काय बोलायचं? रेल्वेचं तुम्हाला सांगितलं, असे किती उदाहरण देऊ तुम्हाला. पीक विम्याचं सांगितलं, उगं शायनिंग करायचं, उगं आपल्या लोकांमध्ये प्रसिद्धी मिळवायची, एवढं जमतं. परंतु बारकावे यांना समोर बसवा ना, चार प्रश्न विचारले <laughs> मग कळेल तुम्हाला. की सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या रेल्वेचं काम जे आहे ते आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचं असलेलं काम आता हाती घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने जे भूसंपादन होत आहे त्या बाबतीमध्ये काही राजकीय आमचे जे विरोधक आहेत ते गावोगावी जाऊन लोकांमध्ये काही संभ्रम निर्माण करतायत, सुरुवातीपासूनच करत होते. तर त्या बाबतीत मला थोडी स्पष्टता आपल्या माध्यमातून या विषयामध्ये आणायची होती. जसं आपण पीक विम्याच्या बाबतीमध्ये अगदी सुप्रीम कोर्टपर्यंत गेलो, त्याच पद्धतीने या रेल्वेच्या भूसंपादनाच्या बाबतीत शेतकऱ्यांना न्याय हक्काची रक्कम मिळेल यासाठी पूर्ण ताकदीने नियोजनबद्ध आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून काम करणार आहोत. जे अर्धवटराव फिरतात इकडे तिकडे, ते प्रत्येक बाबतीमध्ये अर्धवट काम करतात, संभ्रम निर्माण करतात. कधी ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेले नाही, कधी सुप्रीम कोर्टामध्ये कुठल्या हिअरिंगला थांबले नाही, त्यांनी वकील लावले तर कोण लावले, मला त्या विषयात जास्त जायचं नाही. परंतु हे अर्धवटराव जे आहेत ते शेतकऱ्यांचं हित कुठेच बघत नाहीत, चमकोगिरी करण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक विषय जो आहे तो एक तर अर्धवट सोडतात किंवा जे व्यवस्थित चाललंय, नियोजनबद्ध चाललंय त्याच्यामध्ये खोडे घालतात. भूसंपादन ही प्रक्रिया अशी असते की ज्याच्यामध्ये झालेले व्यवहार जे आहेत ते बघितले जातात. दुर्दैवाने आपल्याकडे परिस्थिती, तसं तर सगळीकडेच परिस्थिती ही आहे की जे व्यवहार होतात कागदोपत्री रकमा जरा कमी येतात आणि त्याच्या अनुषंगाने जेव्हा बेस रेट ठरवला जातो तेव्हा रेट जो आहे तो कमी येतो. मी सुरुवातीपासून शेतकरी बांधवांना सांगत होतो की आपल्याला भूसंपादनाची प्रक्रिया समजून घ्यायला हवी. बेस रेट ठरतो, बेस रेट आहे तो व्यवहारांवर ठरतो. आपल्याकडे व्यवहार अधिकांश कमी दराने झाल्यामुळे तो रेट जरा कमी असतो. परंतु जी प्रक्रिया झाली त्या प्रक्रियेमध्ये आता आपल्याला न्यायालयात जाण्याचा निर्णय जो आहे तो निश्चितपणे घेता येतो. आणि माझी अपेक्षा ही आहे की सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आपण एकत्रितपणे जायचं. एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी गेल्यानंतर त्याचा प्रभाव थोडा कमी राहतो. त्यामुळे एकत्रितरित्या जो काही आपल्यावरती अन्याय झाला आहे हे आपल्याला जाणवतं, त्या गोष्टींचं एकत्रितकरण एकत्रीकरण करून आपण आता आर्बिट्रेटर जे नेमले जातील, ह्याच्यात प पद्धत अशी असते की रेल्वे आर्बिट्रेटर नेमते आणि मग पुढच्या टप्प्यामध्ये गरज पडली तर हायकोर्ट. एक उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर मला द्यायचं आहे. आपल्याकडे मुधोळ मॅडम होत्या, कलेक्टर होत्या. त्या कालावधीमध्ये एका डेप्युटी कलेक्टरना ॲक्वायरिंग अथॉरिटी म्हणून नेमलं होतं, भूसंपादन अधिकारी म्हणून. त्यांनी दर काही ठरवले. एका विशिष्ट केसमध्ये उदाहरण आपण आर्ग्युमेंट सेक म्हणून त्र्याहत्तर रुपये ठरवले आणि नंतर लवाद म्हणून, आर्बिट्रेटर म्हणून कलेक्टरना अपॉइंट केलं होतं. कलेक्टरने सगळा विषय समजून घेतला आणि त्यांनी दर देत असताना तीनशे रुपयेपेक्षा जास्त पर स्क्वेअर मीटर रेट दिला. म्हणजे ॲक्वायरिंग जी अथॉरिटी होती डेप्युटी कलेक्टर, त्यांनी त्र्याहत्तर रुपये आणि कलेक्टरांनी जे त्याच्यावरती कॉम्पिटंट अथॉरिटी होती, आर्बिट्रेटर होती, त्यांनी तीनशेपेक्षा जास्त रेट दिला. तर आपल्या माध्यमातून मला शेतकरी बांधवांना आश्वस्त करायचं आहे की आपण जे काही आत्तापर्यंत केलंय हे अनुषंगिक टप्पे होते. आता आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी प्रत्येक गावामध्ये जे काही चुकीचं घडलंय वाटतं त्या बाबतीत आपण माहिती उपलब्ध करावी. सगळ्यांना एकत्रित आपण रिप्रेझेंटेशन वकिलांच्या माध्यमातून देऊ आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी जी आहे ते नेहमीच आपल्याला मदत करत असते. त्याच पद्धतीने पुढच्या काळात देखील या भूसंपादनाच्या प्रक्रियेमुळे मध्ये आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी नियोजनबद्ध काम करेल हे मला पोचवायचं होतं.